होता लाखामधी एक सुभेदाराचा वल्योक, लाखामधी एक सुभेदाराचा वल्योक, याच्या नावाचा होता दरारा. याच्या पेनाल मायव थरकापे भारत सारा. याच्या पेनाल मायव थरकापे भारत सारा. मारे दणक्यावरी दणका ढिला ढिला केला मणका. मारे दणक्यावरी दणका ढिला ढिला केला मणका. याच्याही दणक्यानं झाल्या अंगामंदी छनका. याच्याही दणक्यानं झाल्या अंगामंदी छनका. याच्या ज्ञानाच्या मोहर काय करण तलवार. ज्ञानाच्या मोहर काय करण तलवार. याच्या नावाचा होता दरारा. याच्या पेनाल मायव थरकापे भारत सारा. याच्या पेनाल मायव थरकापे भारत सारा. होता बंडखोर भारी खोट्या नाट्याच्या नादारी. होता बंडखोर भारी खोट्या नाट्याच्या नादारी. बंद केली त्याने मनूची ती मक्तदारी. बंद केली त्याने मनूची ती मक्तदारी. होता स्वाभिमानी मोठा, होता स्वाभिमानी मोठा, दुश्मनाचा जिरवे ताठा, तेव्हा रागाचा चढे पहारा. याच्या पेनाल मायव थरकापे भारत सारा. याच्या पेनाल मायव थरकापे भारत सारा. पक्क्या गुरुचा व चेला एकटा असून नाही भ्याला. पक्क्या गुरुचा व चेला एकटा असून नाही भ्याला. देशोदेशी गेला दूध वाघणीच प्याला. देशोदेशी गेला दूध वाघणीच प्याला. गाजवली सभा लोक म्हणती तोबा तोबा. गाजवली सभा लोक म्हणती तोबा तोबा. त्याच्या बोलाचा होता त्यो मारा. याच्या पेनाल मायव थरकापे भारत सारा. याच्या पेनाल मायव थरकापे भारत सारा. उगी बोल बाला नव्हता बोधिसत्व भीम होता. उगी बोल बाला नव्हता बोधिसत्व भीम होता.
याच्या ज्ञान तेजा पुढे रवी लाजतच होता. ज्ञान तेजा पुढे रवी लाजतच होता. गुणरत्न भीम माझा होता जशा शिव तसा. गुणरत्न भीम माझा होता जशा शिव तसा. जगी झळकून गेलाय तो तारा. याच्या पेनाल मायव थरकापे भारत सारा. याच्या पेनाल मायव थरकापे भारत सारा.